युनूस शेख आणि Sahar Sheikh आज राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा प्रभाग क्रमांक तीस मधून निवडून आलेले सहर युनूस शेख यांचा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आलेला होता आणि राज्यामध्ये वातावरणही तापलेलं होतं. त्यातच काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सहर युनूस शेख यांचा व्हिडिओ पाहून त्यावरनं चांगला समाचार घेतला होता. आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतःच युनूस शेख आणि Sahar Sheikh यांना भेटीसाठी बोलावलंय. त्यामुळे आज नेमकं Eknath Shinde आणि युनूस शेख यांच्यामध्ये काय बोलणी होणार हे पाहणं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रिझवान शेख यांच्याकडनं. रिझवान, एक प्रकारे समज दिली जाणार आहे का या संपूर्ण प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेकडून, काय अधिक माहिती?
नक्की आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने सहर युनुस शेख हे जे एमआयएमच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक तीस ठाणे जिल्ह्यातील मुंब्रामधून निवडून आलेले आहे आणि त्यांच्या वक्तव्यामुळे कुठेतरी चांगलाच वातावरण जो आहे तो महाराष्ट्र नाही तर अख्ख्या देशामध्ये तापताना आपल्याला दिसून येत आहे. काल ज्या पद्धतीने Eknath Shinde यांनी माध्यमांशी बोलताना असेही देखील सांगितलेलं आहे की ठाणे जिल्हा हा आनंद दिघे यांचा भगवा जिल्हा आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्येच मुंब्रा येतो आणि मुंब्रा हा छोटासा भाग आहे आणि भगवामध्ये हा हिरवा कसा होईल असे त्यांनी चांगला समाचार जो आहे तो युनुस शेख आणि Sahar Sheikh यांचा घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर युनुस शेख आणि Eknath Shinde यांची मित्रता ही जुनी मित्रता आहे आणि त्यामुळे आज स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी युनुस शेख आणि Sahar Sheikh यांना भेटण्यासाठी बोलवलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा संपूर्ण दिवस जो आहे तो मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये अनेक भेटीगाठी देखील आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर देखील बैठक आहे आणि याच बैठकीमुळे कुठेतरी काही काळ काही वेळ काढून जे आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहे ते युनुस शेख आणि Sahar Sheikh यांच्याबरोबर भेटी घेणार आहे. आपण जर पाहिलं तर जितेंद्र आव्हाड आणि Eknath Shinde यांची मित्रता जी आहे ती सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने अनेक वेळा जितेंद्र आव्हाड यांनी Eknath Shinde यांची मित्रता ही उघडपणात दिसून येते. त्यामुळे Sahar Sheikh यांचे जे वडील आहे युनुस शेख यांचा चांगला दबदबा जो आहे तो मुंब्रामध्ये आहे. मुंब्राने मुंब्रामध्ये आपण जर पाहिलं तर एमआयएमने जे आहे ते दहा ते बारा जे उमेदवार ते रिंगणामध्ये उतरवले होते आणि याच उमेदवारांनी कुठेतरी सत्तर ते ऐंशी हजार मतं जी आहे ती एमआयएमच्या माध्यमातून घेतली होती. त्यामुळे चांगला फटका जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाडाला बसू शकतो असेही संकेत जे आहेत ते या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांना माहिती आहे. त्यामुळे कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी Eknath Shinde स्वतः जे आहे त्याचा या मुंब्रा वाचवण्यासाठी कुठेतरी मैदानात उतरताना दिसून येत आहे आणि त्यामुळे युनुस शेख आणि Sahar Sheikh यांची भेटी जी आहे ते Eknath Shinde स्वतः या मुंबईमध्ये घेणार आहे अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर युनूस शेख आणि Sahar Sheikh यांची शिंदेसोबत आज महत्त्वाची भेट होणार आहे आणि आज मुंब्र्यात दौऱ्यावरती आहेत स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde.